नमस्कार मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर थंबनेलवरनं तुमका समजलंच असं की कशाबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत ते. तर सध्या चर्चेत असलेला विषय म्हणजे भर दिवसा 7 जणांनी गाडीची तोडफोड करून ती लुटण्याचा प्रयत्न केला. पण हे नक्की त्या दिवशी काय झालेलं ते जरा मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन. बऱ्याच जणांना माहिती असेल आणि बऱ्याच आपल्या सबस्क्रायबरांना माहिती नसेल तर म्हणेल हा झालेला व्हिडिओ कशाला. तर हा याचा एकच उद्देश असा की हो व्हिडिओ करूचो की जे माझे सबस्क्रायबर आहेत त्यांका मी या सांगणं भागच हा, कारण त्यांका बऱ्याच जणांका आपल्या व्हिडिओमधनंच समजता त्याच्यामुळे. तर हा जो प्रसंग आहे, तुम्हाला जे थंबनेलमध्ये दिसली गाडी किया सेल्टॉस, ती तुम्हाला इथे पण दिसेल वरती गाडी किया सेल्टॉस. हे नवीन नवीन जनरेशनचं नवीन मॉडेल आहे ते. तर त्या गाडीने एक महिला त्याच्या कुटुंबासोबत प्रवास करत होती आणि त्या महिलेने तिच्या बाबतीत काय घडलंय ती पोस्ट तिने फेसबुकला पण शेअर केली आहे. बऱ्याच जणांनी बघितली असेल, ज्यांनी बघितली नसेल ते जाऊन तिथे चेक करू शकता. तर तिच्या बाबतीत घडलेला जो प्रसंग आहे ना तो तिने तिथे सांगितला आहे. तर काय घडलं त्या दिवशी, अगदी दुपारची किती 3 वाजण्याचा टाईम, म्हणजे भर दिवसा ही घटना तिथे घडत आहेत. म्हणजे अजून देश आपला कुठे आहे ते बघू शकता आपण, म्हणजे अशा गोष्टी घडत आहेत आपल्या देशामध्ये. तर त्या ज्या महिला आहेत, आपल्या ताई आहेत, त्यांचं नाव श्वेता हुले म्हणून आहे. तर त्यांनी तुम्ही तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. हवं तर मी पुढे व्हिडिओमध्ये त्यांनी जी स्टोरी शेअर केली आहे त्याचा स्क्रीनशॉट वगैरे तुम्हाला शेअर करेन मी. तर त्या महिला प्रवास करत होत्या आणि तो जो रस्ता आहे तो तुम्हाला सांगतो सोलापूर उमरगा रोड म्हणून आहे, तिकडे सोलापूरमध्येच आहे हे. सोलापूर उमरगा रोडवरनं ते प्रवास करतायत आणि त्यांची गाडी होती ब्लॅक कलरची किया सेल्टॉस टॉप मॉडेल, ज्याच्यामध्ये ॲडास फीचर आहे. तर ॲडास फीचरमुळे पण त्यांना काय प्रॉब्लेम झाला आहे ना हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर त्यांनी शेअर केलेलं त्यांची जी नवीन गाडी त्याच्यातनं ते प्रवास करत होते आणि एक मोठा असा माणूस, उंच म्हणजे असा हट्टाकट्टा माणूस त्यांच्या गाडीच्या समोर उभा राहिला. तर त्यांना अंदाज आला की काहीतरी आता त्यांच्या बाबतीत घडतला, म्हणून त्यांनी तो स्पीड वाढवला. पण ॲडास फीचर असल्यामुळे, तुम्हाला ॲडास जर फीचर माहिती नसेल तर ॲडास असा फीचर आहे, जर तुमच्या गाडीच्या समोर अचानक कोणतरी येतं आहे तर गाडी तुमची आपोआप ब्रेक दाबतली, म्हणजे तुम्ही ब्रेक दाबा किंवा नको दाबू, गाडी थंयच थांबतली. आणि हा जसा फायदेशीर फीचर आहे ना, पण त्याचे इथे पूर्णपणे उलटं झालेलं आहे. या फीचरमुळे त्यांना भरपूर नुकसान झालेलं आहे. तर तो माणूस पुढे उभं राहिलो, त्याच्या हातात मोठा रॉड वगैरे होता, तो त्यांच्यासमोर उभं राहिलो आणि गाडी तिथे समोर जाऊन आपोआप थांबली त्यांच्यासमोर. आणि नंतर त्यांनी त्या बोनेटवर चढून त्यांची काचा फोडली, पुढची काच फोडली, मागच्या काचा फोडल्या, लुटण्याचा प्रयत्न केला. हे सगळं काही तिथे घडलेलं आहे. आणि कसाबसा त्यांनी आपला जीव वाचून जे जवळचं पोलीस स्टेशन होतं तिथे त्यांनी धाव मारलेली आहे. पण आता हे तुम्ही बघू शकता की आता आपल्याकडे चालले 2024 चालले आणि 2024मध्ये पण अशा गोष्टी घडतात ना, ह्या ऐकून कमाल वाटतं. आणि हे महाराष्ट्रातली घटना आहे.
काय खरंच म्हणजे असं आमचाही आधी विश्वास बसला नाही की असं असं काही गोष्टी घडू शकतात. कारण थोड्याच दिवसापूर्वी मी त्या हायवेने जाऊन आलो, अक्कलकोटला गेलेलो, पण तो आतमधला उमरगा रोडला नाही गेलेलो, पण सोलापूरमधनं जाऊन आलेलो. आणि त्याच्यानंतर मला ही पोस्ट समजली की असं असं घडलं तिथे, असं हे या गोष्टी झाल्या. तर म्हणजे त्यांची आता बघू शकता जेवढी कार त्यांची फीचरेस्ट होती तेवढंच त्यांना नुकसान पण झालं. जर त्याच्यामध्ये ॲडास फीचर नसता तर ते त्यांना साईड करून म्हणा किंवा निघून जाऊ शकले असते. ॲडासमुळे काय झालं, तो माणूस जेव्हा समोर उभं राहिलं त्यांच्या, तेव्हा ती गाडी थंय जाऊन थांबली. तर त्यांनी पुढे काय लिहिलंय ते पण मी तुम्हाला सांगतो. तर ते जे होत्या त्या गाडीमध्ये कोण कोण होतं, त्या स्वतः होत्या, त्यांची आई होती, त्यांचा भाऊ होता आणि त्यांची लहान मुलगी, एक 3.5 वर्षाची मुलगी होती आणि भावाचे काहीतरी 2 मित्र होते. हे अशी एक छोटी फॅमिली 5 सीटर गाडी आहे, त्याच्यामध्ये ते प्रवास करत होते. ते असे प्रवास करत होते आणि त्यांनी त्याच्या व्हिडिओमध्ये ह्याच्यामध्ये पोस्टमध्ये लिहिलेलं आहे ती चिवरी महालक्ष्मी म्हणून ते मंदिर आहे, तर त्या मंदिरात ते दर्शनासाठी गेले होते आणि दर्शन करून सोलापूरकडे येत असताना हा प्रकार त्यांच्या बाबतीत घडलेला आहे. म्हणजे साधारण ते म्हणतायत की भर दुपारी 3 वाजता, म्हणजे लख्ख प्रकाशात हा विषय घडलेला आहे. तिथे इटकळ म्हणून काहीतरी गाव आहे, तिकडनं 1 किलोमीटर पुढे गेल्यावर हा त्यांच्याकडे प्रकार घडलेला आहे. एक उंच काळाकुट्ट माणूस त्यांच्यासमोर येता गाडीच्या समोर आणि तो पण मोठा रॉड त्याच्या हातात आहे, तो त्याच्यासमोर येतो आणि गाडी अडवण्यासाठी पुढे उभा राहतो. आणि मी तुम्हाला मगाशी बोलल्याप्रमाणे गाडी तिथे जाऊन आपोआप थांबते ॲडासमुळे, आणि ॲडासमुळे आपोआप गाडी अर्जंट ब्रेक, पॅनिक ब्रेकिंग जी होते ती अर्जंट ब्रेक लावला, कारण त्यांनी त्याच्या भावाने काहीतरी गाडी पळवण्याचा प्रयत्न केला. कारण अशा सिच्युएशनमध्ये ना मेन म्हणजे आपला समजत नाही की नेमकं काय केलं पाहिजे. तर त्याने गाडी पळवण्याचा प्रयत्न केलेला, पण तो आडवा आल्यामुळे ती गाडी तिथे जाग्यावर थांबली आणि त्या आतमध्ये अचानक गाडी अशी थांबल्यामुळे आपण बघा धक्का लागला की असं आपटतो, त्याच्यामुळे ती दुखापत पण त्यांना झाली गाडीमध्ये. बारकी मुलगी आहे तिला पण थोडंसं लागलं. तो जो उंच असा काळाकुट्ट माणूस होता ना, तो सरळ त्या गाडीच्या बोनेटवर चढलेला आहे आणि बोनेटवर चढून त्यांनी काय केलं आहे आणि ते काच फोडण्याचा प्रयत्न केला आहे. आणि तो जेव्हा असा चढतोय म्हणून आणि आजूबाजूला लपलेले त्याचे जे साथीदार होते ते पण तिथे आलेले आहेत गाडी लुटण्यासाठी. काही जणांनी मागून काच फोडले आहेत गाडीचे, असे काहीतरी म्हणतात त्यांनी. पुढे त्यांच्या पोस्टमध्ये लिहिल्याने या 6 ते 7 जण असे होते आणि त्यांच्या हातात कुऱ्हाडे म्हणजे अशी हत्यारं होती, कुऱ्हाड वगैरे सगळे त्यांच्याकडे हत्यारं होती. त्यांनी इथे बघा इथे लिहिलंय त्यांनी 6 ते 7 दरोडेखोर होते आणि हातामध्ये चाकू, कुऱ्हाडी आणि तलवारी घेऊन, म्हणजे भर दिवसा हे होतंय. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की अशा सुनसान जागेवर जर तुम्ही प्रवास करताय तर त्याच्यामध्ये तुम्ही आधीच मेंटली प्रिपेअर राहिलं पाहिजे की अशा वेळी काय करायचं, ते पण मी तुम्हाला सांगणार आहे पुढे तुम्ही काय करू शकता ते. आणि त्यांनी दगड घेऊन ना काच फोडण्याचा पण प्रयत्न केला आहे, पण गाडीची काच फुटली नाही आहे. त्यांची जिथे आई बसली होती त्या साईडने त्यांनी तो दगड मारून काच फोडण्याचा प्रयत्न केला, पण काच फुटली नव्हती त्या गाडीची. आणि ते असं पुढे लिहित आहेत की तो जो रस्ता होता त्याच्या 1 किलोमीटर पुढे किंवा 1 किलोमीटर मागे मध्ये कोणतीच गाडी नाही त्यांना आणि एकदम सुनसान एरिया होता, म्हणजे कोणच नाही आजूबाजूला, ना माणूस तर चालतच नव्हता रस्त्यावर, गाडी पण नव्हती. आणि ते लिहित आहेत की आमच्या गाडीच्या आधी त्यांनी एक ट्रक लुटलेला, तो पण असाच लुटून तिथेच तो ट्रक होता तिथे लुटलेला ट्रक. म्हणजे बघा, म्हणजे त्या रस्त्याला हा विषय घडतोच आहे. तर आपलं एकच असेल की त्यांनी पण खूप आव्हान केलं पोलिसांना, कारण इथून गेल्यानंतर ना पुढे त्यांना ट्रॅफिक पोलीस मिळाला, तर त्या ट्रॅफिक पोलिसांनी त्यांना ह्यांनी सांगितलं की बाबा आमच्या बाबतीत असं असं विषय घडलं, असं असा इन्सिडेंट झाला आहे. पण त्या पोलिसांनी काय सांगितलं, हे तुम्हीच त्याच्याबद्दल काय तो आवाज उठवा, आम्ही याच्यावर काय करू शकत नाही, आमका हय रवायचा. मग हे उत्तर कसलं, म्हणजे जर पोलीस पण जर त्यांना घाबरत असतील तर मग सामान्य जनतेने काय करायचं सांगा मला. हे असं उत्तर त्यांनी त्यांच्या पोस्टमध्ये पण दिलेलं आहे की असं असं आम्हाला त्याच्याकडून उत्तर मिळालं म्हणून. तो जो ट्रक होता त्यामधील ड्रायव्हर आणि जो क्लीनर असतो त्यांनाही खूप मारहाण केली होती, त्यांच्याकडे जे काय होतं ते सगळं लुटलेलं होतं त्यांनी. आणि ह्यांच्या गाडीसमोर उभा राहून पण यांना गाडी खोला असं बाहेरनं धमकावत होते. आता चाकू, कुऱ्हाडी, कोयता, तलवारी घेऊन यांना धमकावत होते की गाडी खोला म्हणून. आणि अशा हे जे चालू होतं त्यांना धमकावण्याचा प्रयत्न चालू होता, काचीवर दगड मारा, काठी मारा, हे प्रयत्न चालू असताना गाडीची मागची काच फुटली. आणि ते असं लिहितात की मागची काच फुटल्यानंतर जे सगळे दरोडेखोर होते ते गाडीच्या मागच्या साईडला आले, म्हणजे ज्यांनी मागून त्यांना एंट्री करता येईल किंवा काहीतरी लुटता येईल ह्याच्या दृष्टीने ते गाडीच्या मागे आले. आणि सगळे जेव्हा मागची काच फुटल्यावर कसे सगळे जेव्हा मागे जमा झाले ना तेव्हा ह्या ताईंच्या भावाने गाडी स्पीडमधून तिथनं पळवली. त्याच्यामुळे म्हणजे पुढे काही होऊ शकतं, कारण त्यांचे कसं डोक्यावर ते ह्यांना माथेफिरूच म्हणायचं ना, अशा लोकांना तर दरोडेखोर हे माथेफिरूच म्हणायचं आपण, तर ते काही करू शकतात. तर त्यांच्या भावाने तिथून फास्टमध्ये गाडी पळवली आणि अशा रीत्या त्या सगळ्यांचे प्राण वाचले, कारण त्यांच्या बाबतीत काही घडलं असतं, सगळ्यांच्या अंगावरचे दागिने लुटले असते, गाडीमध्ये काय आहे ते लुटले असते, मारहाण केली असती. कारण ह्या 7-8 जणांकडे होती शस्त्र होती, हत्यारं होती, त्याच्यामुळे ते काही करू शकतात, आपण त्यांचा सामना नाही करू शकत. तर अशा वेळी त्यांनी स्पीडमधनं त्यांनी पुढे पण लिहिलं आहे की कसे तरी आम्ही प्राण वाचून तिकडनं सटकलो. आणि ती सगळी फॅमिली घाबरलेली आहे आणि आताही घाबरलेली आहे, कारण आता पण बाहेर प्रवासाला जाण्याआधी ते 10 वेळा विचार करतील, कारण त्यांना ते त्यांच्या बाबतीत घडलं आहे ना ते विसरणं शक्य नाही आहे. कारण ते जर बाजूला नाही जाते ना तर ती गाडी पुढे जाणार नव्हती, कारण ॲडास फीचर असल्यामुळे हा एक निगेटिव्ह पॉईंट तिथे होता. पण ते जेव्हा काच मागे फुटली तेव्हा ते सगळे मागे गेले, त्याच्यामुळे नंतर त्यांना गाडी पळवता आली. आणि पुढे तुम्हाला खूप जरा इंटरेस्टिंग वाटेल, तिथून त्यांनी जीव वाचून ना पुढे गेले आणि 112 नंबरवर संपर्क साधला. 112 नंबर जो मदतीसाठी असतो त्या नंबरवर त्यांनी कॉल केला आणि त्या असं पुढे लिहितात की तिथून त्यांना उत्तर मिळालं की की तिथेच थांबा, आम्ही येत आहोत म्हणून, म्हणजे ज्या जाग्यात तिथेच थांबा. म्हणजे तुम्ही मला सांगा ह्या उत्तराबद्दल तुम्ही काय सांगाल की जिथे असा असा नको तो विषय घडला आहे आणि तिकडनं फोन करून सांगतात की तुम्ही तिथेच थांबा, कोणतरी म्हणजे काहीतरी समोरनं तुम्ही सांगताय, त्यांच्या मनाची तरी ही जाणून घ्या ना काय बोलताय तुम्ही. ते कसे तरी त्यांचा जीव वाचला आणि तुम्ही परत त्यांना सांगताय की तिथेच थांबा. आणि त्यांनी पुढे लिहिलं आहे, त्यांनी असं लिहिलं आहे की त्यांना समजलंच नाही की हसावं की रडावं हेच समजलं, कारण ह्या उत्तरावरनं काय आपण हे समजू शकतो ते बघा तुम्ही. त्यांनी पुढे लिहिलं आहे, तिथेच थांबा म्हणजे त्या दरोड्याखोराकडून जीव गमवून घ्या, मार खावा, तोपर्यंत आम्ही सगळे झाल्यावर तिथे येतो. मग त्या फॅमिलीने काय विचार करायचा, घाबरलेल्या स्थितीत त्यांनी त्यांना कॉल केला, पण ही अशी उत्तरं त्यांना ऐकायला मिळाली. आणि हे झाल्यानंतर सोलापूर शहरामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीच्या समोर त्यांनी गाडी उभी केली, थोडंसं पाणी वगैरे पिले, सगळे घाबरलेले होते, जरा शांत झाले आणि गाडी बाजूला लावून पाणी वगैरे पिऊन तेवढ्यात तिथे ट्रॅफिक पोलीस होता. तुम्हाला जो मगाशी मी विषय सांगितला तोच, तसं त्यांनी लिहिलं आहे तिथे पुढे की ट्रॅफिक पोलिसांना सांगितलं की असा असा विषय आमच्या बाबतीत घडला आहे, तुम्ही त्यांच्यावर कारवाई करा काहीतरी, की जो आमच्या बाबतीत प्रकार घडला आहे तो कोणाच्या दुसऱ्याच्या बाबतीत घडता नाही म्हणून. तर त्यांनी त्यांना काय उत्तर दिलं माहिती आहे की आम्ही इथेच राहतो, तुम्हीच काय ते त्यांच्यावर कारवाई करा, म्हणजे तुम्हीच काय ते पुढे करा, आम्ही काय करू शकत नाही, आमचा जीव धोक्यात येईल म्हणून. म्हणजे हे तिथले पोलीस पण मग त्यांना घाबरून आहेत, म्हणजे त्यांना माहिती आहे हा विषय घडतोय, मग हा दाबला का जातोय विषय, हा पण एक मुद्दा होऊ शकतो. त्याच्यामुळे त्यांनी पण सांगितलं आहे पोस्टमध्ये आणि मीही सांगतोय, जर सोलापूर उमरगा किंवा उमरगा सोलापूर प्रवास करत असाल तर जरा सांभाळून करा, शक्यतो तिकडनं प्रवास करणं टाळा, कारण हे खूप 2-3 इन्सिडन्स आले आहेत. आणि माझं तर कामच आहे, जे माझे सबस्क्रायबर आहेत त्यांना मला हे सांगावंच लागेल, कारण सगळे सबस्क्रायबर काय त्यांना माहिती मिळत नाही, बऱ्याच जणांना माहिती असेल, ज्यांना माहिती आहे त्यांना ठीकच आहे, पण ज्यांना माहिती नसेल त्यांना मी सांगतो त्या मार्गाने शक्यतो प्रवास, शक्यतो म्हणजे तिकडनं प्रवास करूच नका, कारण पैशासाठी ती माझं दरोडेखोर आहे ते काय तुमच्या जीवाबिवाचा विचार करत राहणार नाही, पैशासाठी ते काहीही करू शकतात, तुमचा जीव पण घेऊ शकतात. त्याच्यामुळे तिथलं लुटलं जातं आहे आणि तिकडनं प्रवास पूर्णपणे बंद करा त्या मार्गाने. तर मित्रांनो, हा विषय सांगा म्हणजे हेच मुद्दा होता, हा आता ह्या ठिकाणी झाला. असे बऱ्याच ठिकाणी सुनसान रस्त्यावर अशा गोष्टी होत असतात. मी तर सरळ सांगेन, तुम्ही आता फॅमिलीसह आहात गाडीमध्ये, तुम्हाला कोणी वाटेल, तुम्हाला आता एक अंदाज येईल की आता चला आपण आता कंटिन्यू चाललो आहे गाडीतनं आणि आपल्या आजूबाजूला कोणच नाही आहे, ना गाडी आहे ना कोणती घरं आहेत ना काय आहे, तिथे जर तुम्हाला कोण लिफ्ट मागतंय अजिबात गाडी थांबवायची नाही.
कधी कधी काय करतात माहीत आहे, अंडी असतात, ती अंडी काचीवर फेकून मारतात. का तर त्याच्यानंतर तुम्ही जर वायपर चालू केलं तर पूर्ण ती काच पांढरी होते, तुम्हाला दिसणार नाही आणि तुम्ही नाईलाजाने तिथे गाडी थांबवणार, मग हे बाकीची तुमची गाडी लुटणार. त्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हेच सांगायचं आहे की कोणत्याही ठिकाणी, हा आता एक विषय झाला, असे बऱ्याच ठिकाणी बरेच विषय होत असतात. अशा ठिकाणी जर तुम्हाला जसं काही इन्सिडन्स येतो आहे तर तिथे अजिबात गाडी थांबवू नका. सरळ गाडी अंगावर चढवा, दुसरा पर्याय नाही आहे. कारण स्वतःचा जीव वाचवायचा, कारण तुमची फॅमिली आहे तुमच्यावर. असं काय करतायत ना, सरळ एक शूटिंग चालू करा आणि सरळ गाडीने जो समोर येईल ना, गाडीला लागते तर लागू नये, पण आपला प्राण म्हणजे जीव वाचणं महत्त्वाचं आहे. सरळ गाडीने उडवायचं आणि पुढचं जे जवळचं पोलीस स्टेशन असेल तिथे सरळ गाडी नेऊन लावायची आणि तिकडे जाऊन काय ते मग पुढचं काय होईल ते पुढचं बघता येईल. पण कसं अशा ठिकाणी ना हे एकदम तुम्हाला असे उभे करणार ना, कोणतरी एक म्हातारा असेल त्याला असं तो लिफ्ट मागताना उभं करणार, किंवा बऱ्याच ठिकाणी काय करतात की मुलींना उभं करतात की लिफ्ट आहे, माझी गाडी चुकली, मी चालत जात होते घरी, असं असे बरेच विषय होतात, तुम्ही आता बघू शकता. पण अशा कोणत्याही याला तुम्ही हे देऊ नका आणि गाडी कुठेही थांबवायची नाही जर तुम्ही रात्रीच्या ठिकाणी प्रवास करताय ना तर. तर हे मी रात्री सांगतो, हे आता दिवसा ढवळ्या तुम्ही बघताय हा विषय काय घडले आहेत ते. तर त्याच्यामुळे कुठल्याही बाहेरच्या ठिकाणी कोणालाही लिफ्ट देऊ नका, भले तो किती तुम्हाला साधा दिसून दे, वयस्कर दिसून दे, लेडीज असू दे की छोटा मुलगा असू दे, कोणालाही लिफ्ट द्यायची नाही. आपण ज्यांना आपण ओळखत नाही ना, तर अशा लोकांना आपण लिफ्ट द्यायचीच नाही. नाही मदत झाली तरी चालेल. आणि जर कोण गाडीच्या आडवा येऊन गाडी अडवण्याचा प्रयत्न करतोय ना, सरळ त्याला स्पीडमध्ये गाडीने उडवा, पोलीस स्टेशनला जा, तिकडे काय ती पुढे तक्रार करा. कारण गाडी थांबवलात तर हे आता बघा, हे थोडक्यासाठी वाचले, ते सगळे माणसं मागे गेली, त्याच्यामुळे यांना गाडी पळवायला वेळ मिळाला, नाही तर गाडी तर स्टार्ट होणार नव्हती, कारण ॲडास असल्यामुळे गाडी पुढे जाणार नाही त्याच्या कोण पुढे उभं असेल तर. तर हा सगळा असा विषय आहे आणि याच गोष्टीसाठी मी हा व्हिडिओ केला. ह्याच्यावर बोलणं मला योग्य वाटलं, कारण आपल्या पण सबस्क्रायबरला समजलं पाहिजे, ते पण प्रवास करत असतात, त्यांनाही समजलं पाहिजे कुठे काय होतं ते. तर त्याच्यामुळे जागरूकतेने प्रवास करा आणि सुरक्षित राहा. तर चला भेटाय अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.